हे एक खूप छोटं जीवन आहे. तुम्ही याचं काय करता हे पूर्णपणे तुमच्या हातात आहे. मोटरसायकलसोबत ते आणखी छोटं होऊ शकतं जर तुम्ही ते नीट हाताळलं नाही तर. वेग हा जीवनाचा तो घटक आहे जो काळ आणि अंतर कमी करू शकतो. पण जर तुम्ही वेगाबाबत थोडे बेसावध असाल किंवा मगरूर असाल तर मग तो तुमची हाडं मोडेल. डोकं सुरक्षित राहील कारण तुम्ही हेल्मेट घातलेलं असेल, ते शाबूत राहील अंत्यसंस्कारासाठी, पण बाकी सगळं जाईल. तर हे एक खूप छोटं जीवन आहे. तुम्ही हे पूर्ण एकाग्रतेने हाताळलं पाहिजे. तुमची बुद्धिमत्ता, तुमची एकाग्रता, तुमचा आनंद आणि तुमचं प्रेम सगळं काही पूर्ण जोमात असलं पाहिजे, कारण हे खूप छोटं जीवन आहे. चला हे घडवून आणूया.